नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे हीलिंग लाईट. तर आजचा विषय आहे Numerology. Numerology म्हणतात आपल्या डोक्यात काय चालू असतं, नंबर्स. तर नंबर्स आपल्या भविष्यात काय घडू शकतात का, किंवा नंबर्सचा आपल्या कुठल्या गोष्टीला इफेक्ट पडू शकतो का, तर त्या तसंच प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलवरती आज आले आहेत शांभवी मॅडम. नमस्कार मॅडम, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर पहिला प्रश्न असा असेल की अंकशास्त्र म्हणजे काय?
अंकशास्त्र म्हणजे एक सोपी व्याख्या सांगते तुम्हाला, की ज्या शास्त्रामध्ये अंकांचा अभ्यास केला जातो ते शास्त्र म्हणजे अंकशास्त्र.
अंकशास्त्र, बरोबर.
हो.
जसं आम्ही ऐकले की ज्योतिषशास्त्र आणि अंकशास्त्र ह्याच्यामध्ये काही फरक आहे का?
बघा, ज्योतिषशास्त्र जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला तीन गोष्टी लागतात: नाव, जन्मतारीख आणि जन्मवेळ.
आणि वेळ. हा, बरोबर बरोबर.
बरोबर आहे. जन्मवेळ जर चुकून चुकली तर पूर्ण कुंडली चुकते.
बरोबर.
बरोबर आहे. पण अंकशास्त्रामध्ये आपण काय करतो, नाव आणि जन्मतारीख ह्या दोनच गोष्टी बघतो.
हम्म हम्म
ऑब्व्हियसली जन्मतारीख तरी आपल्या लक्षात असते, तर त्यामुळं अंकशास्त्रामध्ये चुकण्याची शक्यताही थोडी कमी असते.
हम्म हम्म बरंचसं जसं मी बघितलंय की जुन्या काळी लोकांना वेळ वगैरे माहिती नसते, मग ते Numerology थ्रू हे गोष्टी बघू शकतात.
हो, बघू शकतात, बघू शकतात, 100% बघू शकतात.
अच्छा अच्छा
ह्याच्यामध्ये आपण नाव आणि म्हणजे नंबर्स किंवा जन्मतारीख याचाच अभ्यास करून समोरच्याला प्रेडिक्शन देतो.
अच्छा. जसं तुम्ही सांगितलं की नंबर्सचा एखाद्या व्यक्तीवरती इफेक्ट होतो, तसंच ग्रहांचाही एखाद्या व्यक्तीवरती इफेक्ट होऊ शकतं का?
बघा, प्रत्येक नंबर जे आहेत ना ते ग्रहाशी कनेक्ट केलेले आहेत.
हम्म. अच्छा.
ठीक आहे. तर जसं पृथ्वीच्या वरती 70% पाणी आहे, जेव्हा चंद्र हा एक उपग्रह आहे, चंद्र जेव्हा पृथ्वीच्या जवळ येतो किंवा पृथ्वीच्या लांब जातो तेव्हा समुद्रामध्ये भरती ओटी होते.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
तसंच मानवी शरीरामध्ये सुद्धा 70% पाणी आहे.
हम्म हम्म.
याचा अर्थ जेव्हा चंद्र पृथ्वी जवळ येतो किंवा लांब होत जातो तेव्हा मानवी शरीरावरती सुद्धा त्याचा इफेक्ट होतो. ठीक आहे.
अच्छा.
बघा, आपल्याला अमावस्येला थोडंसं डल फील होतं आणि पौर्णिमेला थोडंसं आपण एनर्जेटिक फील करतो.
हा, फ्रेश होतो. हा.
बरोबर आहे. तसंच हा चंद्र उपग्रह असताना एवढा आपल्यावर इफेक्ट होतो, तर ब्रह्मांडामध्ये एवढे मोठे मोठे ग्रह आहेत त्याचा सुद्धा आपल्यावरती इफेक्ट होतो, पण आपल्याला जाणवत नाही.
हम्म हम्म. आपण मनुष्य, आपल्याला कसं कळणार?
आपल्यावर होत, हा, आपल्यावरती ते होत असतो परिणाम.
हम्म.
सो मी म्हणेन की आपल्या शरीरावरती 100% ग्रहांचा हा परिणाम होत असतो.
अच्छा. मग नाव महत्वाचं आहे की जन्मतारीख महत्वाची आहे?
बघा, न्यूमरोलॉजीमध्ये दोन्ही पण 50-50% महत्वाचे आहे.
हम्म.
तुमचं नाव आणि तुमची जन्मतारीख हे दोन्ही एकमेकाला सिंक्रोनाइज पाहिजेत.
अच्छा.
मग त्या व्यक्तीचं लाईफ जे आहे ते व्यवस्थित चालतं.
हम्म
जर तुमचं जन्मतारीख असेल आळशी वृत्तीची आणि नाव असेल लिडरशिपचं, तर या दोघांच्या मध्ये ना त्या व्यक्तीचं थोडंसं विचारांचं द्विधा मनस्थिती आपल्याला दिसून येते, मिसमॅच दिसून येतं.
हम्म हम्म हम्म. जे मिसमॅच होऊ शकतं. अच्छा.
मग त्या व्यक्तीला काय करायचं हेच कळत नाही. सो न्यूमरोलॉजीमध्ये आपण हे दोन्ही सुद्धा सिंक्रोनाइज आहे का बघतो आणि हे दोन्ही सुद्धा महत्वाचे आहेत.
हम्म हम्म. अच्छा.
हो.
जरी आपल्याला वाटलं की भाई ह्याच्यामध्ये काय आपण चेंजेस करू शकतो का नावामध्ये?
हो, बघा, जन्मतारीख तरी आपण चेंज करू शकत नाही, ती बाय डिफॉल्ट आपल्याला मिळते.
हं, हं. हं, हं.
सो आपण जन्मतारीख आणि नाव हे एकमेकांना नाव चेंज करून किंवा नावातलं स्पेलिंग थोडेसे इकडे तिकडे करून एकमेकांना सिंक्रोनाइज करून घेऊ शकतो.
मॅच करू शकतो.
हो, घेऊ शकतो. हा एक उपाय आहे त्याच्यावरती.
अच्छा. तर जसं जन्मतारखेमध्ये मूलांक आणि एक भाग्यांक असतं. तर ते कसं आपण कॅल्क्युलेट करू शकतो की मूलांक कुठलं असेल आणि भाग्यांक कुठलं असेल?
बघा, आपण जेव्हा जन्मतारीख बघतो किंवा जन्मतारखेमध्ये तीन गोष्टी असतात, तारीख, महिना आणि वर्ष.
हं. बरोबर.
बरोबर आहे.
हं.
जेव्हा आपण मुलांक काढतो तेव्हा पहिली तारीख घेतो, त्या तारखेचं सिंगल जे डिजिट जे असेल ते तुमचे झालं मुलांक.
अच्छा. हां. हं.
उदाहरणार्थ काय, जर समजा एखादी जन्मतारीख असेल 23/5/1995, तर पहिली तारीख आहे 23, 2 + 3 5, म्हणजे 5 हा व्यक्तीचा मुलांक झाला.
अच्छा. 23. 5. मुलांक झाला.
किंवा एखादी जन्मतारीख असेल 8/7/1989, तर 8 हा त्या व्यक्तीचा मुलांक झाला.
हं. मुलांक.
ठीक आहे. तसंच भाग्यांक, भाग्यांकामध्ये आपण काय करतो, तारीख, महिना आणि वर्ष या तिघांचं टोटल करतो.
हं. अच्छा.
ठीक आहे. जसं एखादी जन्मतारीख असेल 8/7/1989, तर 8 + 7 + 1 + 9 + 8 + 9 याची टोटल होते 42.
हं. हं. 42.
तर 42 मधनं येणारा सिंगल डिजिट नंबर 6 हा त्या व्यक्तीचा झाला भाग्यांक.
अच्छा. हं. भाग्यांक म्हणजे लकी नंबर.
हा नाही, लकी नंबर म्हणण्यापेक्षा ना मुलांक काय करतो ना, मुलांक एखाद्या व्यक्तीचा चेहरा असतो असं म्हणा.
अच्छा. अच्छा.
ठीक आहे. आणि भाग्यांक काय असतो, तर भाग्यांक त्या व्यक्तीचा डेस्टिनी ठरवतो.
डेस्टिनी ठरवतो.
हा
अच्छा, अच्छा. म्हणजे लकी नंबर आणि ह्याचा काही संबंध नाही. ते ते वेगळं असो.
नाही, तो वेगळा विषय झाला.
अच्छा, अच्छा.
मुलांक म्हणजे ती व्यक्ती स्वतः, म्हणजे ती व्यक्तीचा स्वभाव कसा असू शकतो.
स्वतः. स्वभाव कसा असतो?
आणि भाग्यांक म्हणजे काय आहे की भाग्यांक म्हणजे त्याला पुढे जाऊन बनायचं काय आहे, भाग्यांक त्याला लीड करत असतो.
अच्छा.
मुलांक भाग्यांकाला ड्रायव्हर कंडक्टर सुद्धा म्हणतात किंवा ऍक्टर डायरेक्टर सुद्धा म्हणतात.
हां, हां. बरोबर. दोघं एकमेकांनी जर साथ दिली तर ते पुढे जाऊ शकतात.
हा हा, दोघांनी एकमेकांची साथ दिली, जसं ऍक्टर डायरेक्टरने एकमेकांना साथ दिली तर फिल्म चांगली रिलीज होऊ शकते.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तसं मुलांक आणि भाग्यांक जर चांगला भेटला तर ऑब्व्हियसली लाईफची फिल्म ही एक चांगली जाऊ शकते.
हं. हं, हं. बरोबर.
ओके.
तर जसं तुम्ही म्हटलं मुलांक, तर 1 ते 9 पर्यंत मुलांक असतात. तर मला हे जाणून घ्यायचं की एखाद्या व्यक्तीच्या मुलांकावरून स्वभाव कसा असू शकतो? जसं काय 1 नंबर.
बघा, 1 नंबरला सूर्यग्रह लीड करतो, तर सूर्याचा स्वभाव कसा आहे, तो डिसिप्लिन आहे.
हं, हं. डिसिप्लिन.
बरोबर आहे. म्हणजे सूर्यास्त असं म्हणतो का की मलाच कंटाळा आला, मी सूर्यास्त होणारच नाही, असं नाही होत.
हं. नाही, <chuckles> दिवसच उजाडणार. बरोबर.
बरोबर आहे.
हं.
तर 1 नंबर हा डिसिप्लिन आहे.
अच्छा.
ठीक आहे. याला लिडरशिप आवडते, जसं सूर्याला लिडरशिप आवडते तसं 1 नंबर त्यांचा मुलांक आहे, त्यांना लिडरशिप सुद्धा आवडते.
हं, हं. अच्छा.
ज्यांची जन्मतारीख 1, 10, 19, 28 आहे यांचा मुलांक 1 असतो.
हं, हं. 1 असतो. ओके.
ठीक आहे. तर हे लिडरशिप देतात. त्याच्यानंतर त्यांना ह्यांना ना शक्यतो बिझनेस करायला आवडतो, जॉब करायला आवडत नाही.
अच्छा. म्हणजे कुणाच्या अंडर काम नाही करू शकत.
हां, ते कोणाच्या अंडर काम नाही करू शकत.
अच्छा.
आणि जर जॉब जर त्यांनी केलाच, तर त्यांना त्या जॉबमध्ये आहेत, त्या जॉबमध्ये त्यांना नंबर 1 पोझिशनला कसं जाऊ, याचा विचार त्यांच्या डोक्यात सारखा चालू असतो.
हं. अच्छा. Okay, okay.
ठीक आहे. ह्यांना स्वाभिमान खूप असतो. कधी-कधी आहे ना, ते ह्या स्वाभिमानामुळे आहे ना, थोडंसं टीका पण त्यांच्यावरती होत असते, की यांना खूप राग पण असतो थोडासा.
हं, हं.
थोडा तापट स्वभाव असतो. त्यांना मी म्हणेल ते पूर्व दिशा असं असतं.
अच्छा. एखादं काम पूर्ण नाही झालं की ते चिडू शकतात.
हां, ते चिडचिड करतात.
हं, हं.
सो एक नंबरवाल्यांनी थोडंसं म्हणतात ना, की आपला जो लीडरशिपचा स्वभाव आहे किंवा त्याचा योग्य वापर केला पाहिजे.
हं, हं.
कुणालाही डॉमिनेट नाही करायचं. त्यांना त्यांची अशी इच्छा असते, की सगळ्यांनी माझं ऐकावं.
नाही करायचं. अच्छा.
समजा एखादा ग्रुप आहे आणि तो एक ज्यांचा मुलांक एक आहे, ती व्यक्ती आली ना, की त्याची अशी अपेक्षा असते, की सगळ्यांनी माझ्याकडे बघावं, सगळ्यांनी माझं ऐकावं.
हं, हं. हं, हं. हं.
तर कधी-कधी असं नाही घडलं ना, तर मग त्यांना राग पण अनावर होतो किंवा त्यांना त्यांचा अपमान झाल्यासारखं वाटतं.
हं. अच्छा.
सो थोडंसं त्यांनी ते टाळलं तर बेटर आहे.
हां, म्हणजे त्याने त्या गोष्टीवरती कंट्रोल केलं तर ते पुढं काही म्हणजे राजा होऊ शकतात गोष्टीमधला.
हां. हो, हो, हो. नक्कीच.
तसंच 2 नंबरचा काय स्वभाव असू शकतो?
बघा 2 नंबरला चंद्रग्रह लीड करतो.
अच्छा.
ठीक आहे. चंद्रग्रह म्हणजे आईचा स्वभाव.
अच्छा. प्रेमळ.
हां, हे खूप प्रेमळ असतात. ह्यांची इंट्युशन पॉवर चांगली असते.
अच्छा.
प्लस आहे ना, ज्यांचा जन्मतारीख 2, 11, 20 ठीक आहे.
हं.
आणि 2, 11, 20 आणि 29 ज्यांचे आहे, त्यांचा मुलांक आला 2.
हं. 2.
तर ते कसे असतात? हळवे स्वभावाचे असतात.
हं.
ठीक आहे. चंचल स्वभावाचे असतात. पाणी कसं चंचल असतं, वाहतं पाणी असतं.
हं, कुठेही वळू शकतं. हां.
त्यांना तुम्ही म्हणजे ते त्यांचा स्वभावच असा असतो, की कुठेही वाहून जाऊ शकतो. म्हणजे त्यांचा स्वभावच असा असतो. प्रत्येकाच्या स्वभावाला ते मिळतं-जुळतं करून घेतात.
हं, हं, हं.
जसं पाण्याच्या ग्लासला बघा, पाण्याला कुठल्याही ग्लासमध्ये किंवा कुठल्याही आकाराच्या भांड्यामध्ये होतं, ते त्याचा आकार घेतं.
ते त्याला हे करून घेतं.
बरोबर आहे.
बरोबर, बरोबर.
तसा त्यांचा स्वभाव पण असतो.
अच्छा.
कधी-कधी आहे ना, ह्यांना एकांत पण आवडतो किंवा ह्यांना जर भाग्यांक जर चांगला भेटला तर हे उच्च पदाला पण जाऊ शकतात.
हं, हं. अच्छा.
ह्यांना वॉटर रिलेटेड कामं आवडतात किंवा त्यांना सुटेबल आहेत शक्यतो. आणि ही लोकं यांना इंट्युशन पॉवर त्यांनी चांगला वापर केला पाहिजे.
हं, हं.
त्यांना खूप साऱ्या गोष्टी आधी कळतात. म्हणजे त्यांच्या मनाला कुठे ना कुठे माहिती असतं की ही गोष्ट घडणार आहे.
अच्छा. अच्छा.
पण त्यांनी त्याचा म्हणजे म्हणतात ना वापर छान केला तर पुढे जाऊ शकतील.
म्हणजे काही प्रकारे त्यांचा सिक्स्थ सेन्स चांगला असेल.
सिक्स्थ सेन्स पण चांगला असतो. हो, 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 हो.
अच्छा. तसंच 3 नंबरचा काय स्वभावाचं काय होऊ शकतं?
बघा ज्यांचा मुलांक 3 आहे म्हणजे कोण, ज्यांची जन्मतारीख 3 आहे, 12 आहे, 21 आहे आणि 30 आहे, अशा लोकांना गुरुग्रह लीड करतो.
हं, हं. हं, हं. गुरु.
त्यांचा हा गुरुग्रह लीड करतो. गुरु म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये एक इमेज येते, शांत व्यक्ती किंवा नॉलेजेबल व्यक्ती.
हं, हं. नॉलेजेबल व्यक्ती. बरोबर.
बरोबर आहे.
हं.
या व्यक्ती नॉलेजेबल असतात. ह्यांना आहे ना सगळीकडनं ज्ञान गोळा करायची सवय असते.
अच्छा.
पण कधी कधी काय होतं ना, सगळीकडचं ज्ञान गोळा करता करताना एकाच गोष्टीमध्ये ते लक्ष कॉन्सन्ट्रेट नाही करत.
अच्छा, अच्छा.
ठीक आहे.
त्यांना वाटतं की सगळ्या गोष्टी मी शिकू शकतो.
हां, हे लोकांना चांगलं ज्ञान देऊ शकतात किंवा ह्यांच्याकडे नॉलेजचा ह्यांनी चांगला वापर करून घेतला पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं.
अहंकार नॉलेजचा करता कामा नये.
हां, ते बरोबर.
ठीक आहे. कारण की कधी-कधी ना त्यांच्याकडे खूप नॉलेज असल्याचा त्यांना अहंकार पण होतो.
हं, हं.
पण ज्यांचा मुलांक 3 आहे ना, ते चांगले मित्र पण असतात.
अच्छा.
हां, आपल्या लाईफमध्ये एक तरी मुलांक 3 असलेले व्यक्ती, मित्र किंवा फ्रेंड्स पाहिजेच पाहिजे.
हं, हं. अच्छा.
हो.
जसं माझं 3 आहे. बरोबर.
तुम्हाला पण कळेल की तुम्हाला तुमचे मित्र कधी पण हाक मारू देत किंवा कधीही बोलवू देत.
हं.
तुम्ही नेहमी त्यांच्यासाठी रेडी असणार आहे.
नाही.
असं नाही म्हणणार की नाही मी नाही कामात आहे किंवा काय नाही.
बरोबर आहे.
तुम्ही काही ना काही तर त्यांच्यासाठी मार्ग शोधून काढणार.
शोधून काढणार डेफिनेटली. हां.
डेफिनेटली.
बरोबर.
असा मुलांक 3 वाल्यांचा स्वभाव असतो.
अच्छा.
हो.
तसंच नंबर 4 त्या माणसाचा स्वभाव कसा असणार?
बघा, ज्यांचा मुलांक 4 आहे, त्यांची जन्मतारीख काय असते शक्यतो 4, 22, सॉरी 4, 13, 22 आणि 31.
हं, हं. हं. अच्छा.
ज्यांची जन्मतारीख आहे त्यांचा मुलांक काय येतो तर 4 येतो.
4.
बरोबर आहे. 4 म्हणजे राहू.
राहू.
हो, ह्यांना राहू ग्रह लीड करतो.
हं.
राहू म्हणजे काय, तर नुसतं त्या ग्रहाला नुसतं डोकं आहे. ठीक आहे. 4 नंबरवाले मास्टर माइंड असतात.
हं.
4 नंबर वाल्यांना तो डोकं खूप छान चालतं.
हं.
जेव्हा तुम्हाला एखादी आयडिया मिळत नसेल एखादी गोष्ट करताना किंवा एक वेगळी आयडिया तुम्हाला हवी असेल, तर नक्की ज्यांचा मुलांक 4 आहे ना, त्याला विचारा, दुसरा मार्ग काढून दाखवेल तुम्हाला किंवा
अच्छा, म्हणजे त्याच्याकडे सोल्युशन प्रत्येक गोष्टीचं असणार.
हो, ते डोकं खूप छान चालवतात.
अच्छा.
पण आहेत ना, हे ओव्हर थिंकर असतात.
अच्छा.
त्यामुळं ह्या लोकांचा स्वभाव समाधान यांना भेटत नाही. ते खूप गोष्टींचा विचार करत असतात. सगळ्यांचा विचार करणार.
अच्छा, हे झालं तर ते होऊ शकतं का?
हां.
ते नाही केलं तर हे होऊ शकतं का?
हो, खूप विचार करणार आणि ज्या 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 गोष्टी होणार नसतात ना, त्याचा पण विचार करत बसतात.
अच्छा. अच्छा, अच्छा. बरोबर. ओव्हर थिंकिंगवाल्यांचा प्रॉब्लेम आहे.
हो, ओव्हर थिंकिंगवाल्यांचं असंच असतं.
हां.
मग ह्यांना रात्री ॲक्चुअली रात्री झोप लागत नाही नीट किंवा ह्यांना समजा <clears throat> आपलंच म्हणण्याचं खरं करतात.
हं, हं, हं.
म्हणजे मी म्हणेन ना हां, हे पण लोकं असे असतात.
अच्छा. म्हणजे हां, तेच खरं आहे.
मी म्हणेन ना खरं, ते आपलं म्हणणं दुसऱ्याला वदवून सांगतात. मग तुम्ही कितीही म्हणा, "अरे ही पूर्व दिशा नाहीये, पश्चिम दिशा आहे."
हां. हां.
तर ते नाही म्हणणार. ही मी म्हणते ना पूर्व दिशा आहे, तर पूर्व दिशा आहे. पश्चिम दिशेला पण तुम्हाला पूर्व म्हणायला लावणार.
<laughs> अच्छा.
हो, असा स्वभाव यांचा असतो.
ठीक आहे.
जसं <clears throat> आपल्या राजकारणामध्ये 4 नंबर आहे अमित शहा यांचा.
हं, हं, हं.
त्यांचं बघा शक्यतो जर त्यांचं डोकं जर बघितलं चालतेलं, तर ते हां, खूप स्ट्राँग लीडर आहेत ते.
ते खूप स्ट्राँग लीडर आहेत. हं.
सो 4 नंबरवाल्यांनी फक्त <clears throat> over thinking कमी करायचंय आणि बाकी काही नाही. तेवढं जर कमी त्यांचं केलं, तर ऑब्व्हियसली त्यांची लाईफ खूप छान होऊन जाईल.
म्हणजे थोडक्यात आपण म्हणू शकतो 4 नंबर हा मास्टर माइंड आहे प्रत्येक गोष्टीचा.
हो, मास्टर माइंड आहे तो.
अच्छा.
हो.
तसंच 5 नंबर ह्याचा काय व्यक्तित्व असू शकतो?
सगळ्यात बेस्ट नंबर 5 नंबर असं म्हणेन.
हां.
5 नंबर म्हणजे ज्याची जन्मतारीख आहे 5, 14, आणि 23.
हं, हं. 23.
ठीक आहे. तर यांचा स्वभाव कसा असतो ना, एका लहान मुलासारखा असतो असं म्हटलं तरी हरकत नाही. घरातलं लहान बाळ कसं असतं, सगळ्यांच्यात मिक्स होणार, घरात सगळे लोक पाहिजेत, सगळ्यांचा विचार करणार.
अच्छा.
या नंबरला ना बुध ग्रह लीड करतो. ठीक आहे. बुध हा बुद्धीचा कारक आहे असं सुद्धा म्हणतात.
बुद्ध म्हणजे शांत व्यक्ती. बरोबर.
हा, आणि बुद्धीचा कारक पण आहे तो. म्हणजे या लोकांची बुद्धी चांगली असते, ह्यांची वाणी छान असते. हे आहेत ना आपल्या बोलण्यातून समोरच्याचं म्हणणं समोरच्याला पटवून देऊ शकतात.
पटवू शकतो किंवा इम्प्रेस करू शकतो.
हो, इम्प्रेस करू शकतात.
अच्छा. बरोबर.
ह्यांची वाणी खूपच छान असते. त्यांनी चांगल्या ठिकाणी चांगला वापर करायला पाहिजे. आणि हे आहेत ना फॅमिली ओरिएंटेड पण असतात थोडेसे, कारण की तसंच त्यांना जर भाग्यांक जर चांगला मिळाला तर यांच्यामध्ये झिरो टू हिरो बनण्याची ताकद असते.
अच्छा.
सो बुध ज्यांचा मुलांक 5 आहे त्यांनी आपल्या या नंबरचा खूप चांगला वापर करून घेतला पाहिजे, कारण की ह्याला अँटी नंबर नाहीये. अँटी नंबर म्हणजे कसं आहे, न्यूमरोलॉजीमध्ये आहे ना, एका नंबरला एक अँटी नंबर आहे, एक असाच 5 नंबर आहे ज्याला अँटी नंबर नाही, सगळे ग्रह त्याला, हा, सगळे ग्रह त्याला सपोर्टेड आहेत.
अच्छा. एकटाच आहे. अच्छा. म्हणजे लय स्ट्रॉंग नंबर म्हणू शकतो आपण 5 नंबर.
हो, हा, हो, ह्या सपोर्टचा त्यांनी चांगला वापर करून घेतला पाहिजे.
अच्छा. तसंच 6 नंबर काय करू शकतो?
<clears throat> बघा, ज्यांचा मुलांक कसा आहे त्यांची जन्मतारीख असते 6, 15 आणि 24.
6, 24.
म्हणजे जन्मतारीख 6, 15, 24 आहे, त्यांचा मुलांक झाला 6.
6.
ठीक आहे. याला शुक्र ग्रह लीड करतो. शुक्र म्हणजे शुक्राचार्य, दैत्यगुरु, हे पण एक गुरुच आहेत.
दत्तगुरु.
पण यांना ना, ह्या लोकांना ना पैसा पटकन पाहिजे असतो, ह्यांना ऐशाराम लागतो, तसंच ह्यांना ब्रँडेड गोष्टी आवडतात. <clears throat> तुम्ही शक्यतो ज्यांचा मुलांक कसा आहे ना, त्यांचा स्वभाव बघा, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी.
<laughs> बरोबर.
मला सगळ्या गोष्टी छान पाहिजेत, व्यवस्थित पाहिजेत, नीटनेटक्या पाहिजेत.
पाहिजे. हां.
हे फॅमिली ओरिएंटेड पण खूप असतात, म्हणजे यांना कुटुंबाची काळजी असते, ते प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा विचार करताना तुम्हाला दिसेल.
अच्छा.
सो 6 नंबरवाल्यांना शेअर मार्केट चालतं. जसं 3 नंबर मी सांगितलं त्यांना शेअर मार्केट नाही चालत.
नाही चालत.
हो, 3 नंबर आहे ना तो कसं आहे की जर असं स्लो जाणार आहे, यश मिळतं त्यांना पण स्लोली मिळतं. पण 6 नंबरवाल्याचं तसं नसतं, मला यश पाहिजे ते पण फास्ट पाहिजे, मी नाही थांबणार कोणासाठी.
म्हणजे एक असं आपण म्हणू शकतो की ससा ज्याला जो फास्ट पळतो तसंच 6 नंबर.
हो हो, 6 नंबर, राईट.
अच्छा. तसंच 7 नंबरची काय प्रतिक्रिया असू शकते?
बघा, ज्यांचा मुलांक, ज्यांचा जन्मतारीख 7, त्याच्यानंतर 16 आणि 25, 7, 16 आणि 25, ज्याची जन्मतारीख 7, 16, 25 आहे यांचा मुलांक झाला 7.
25. 7.
ठीक आहे. 7 हा केतू ग्रहाला लीड करतो. ठीक आहे. ही लोक आहेत ना गूढ व्यक्तिमत्वाचे आहेत, यांना गूढ गोष्टी आवडतात. म्हणजे सायंटिस्ट लोक कसं त्यांना काही ना काहीतरी रिसर्च करायचा असतो, अशा गोष्टी आवडतात.
रिसर्च. हां.
मी म्हणेन की ज्यांचा मुलांक 7 आहे ना, हे लाईफमध्ये कधी ना काहीतरी धार्मिक पण होतात.
अच्छा.
ही लोक धार्मिक असतात आणि जर आत्ता जर नसतील तर ते फ्युचरमध्ये होतील.
म्हणजे त्यांना सतत काहीतरी नवीन गोष्ट जाणून घेण्याची इच्छा असते.
होतातच होतात. हो. पण आहेत ना, हे आपल्या निर्णयाला थोडेसे साशंक असतात बरं का. म्हणजे जोपर्यंत त्यांचा विश्वास एखाद्या गोष्टीवर बसत नाही तोपर्यंत ते निर्णय देत नाहीत.
हं. हं.
जसं आपण बघतो की धोनी, त्याचा रिव्ह्यू सिस्टम तुम्हाला माहितीच आहे.
हं, हं, हं.
जोपर्यंत त्याचा विश्वास बसत नाही तोपर्यंत तो, हां, हो, त्याचा तो त्या जोपर्यंत त्याला विश्वास बसत नाही तोपर्यंत तो त्याच्यावरती प्रतिक्रिया देत नाही.
हां. त्याआधी सध्या एक चित्रपट आला होता. बरोबर. येत नाही.
ठीक आहे.
बरोबर.
हे आहेत ना, ह्याला केतुग्रह म्हणजे काय, तर शरीराचा खालचा भाग आहे.
हं, हं.
ह्याच्याकडे डोकं नाहीये पण हृदय आहे.
हं. अच्छा.
मनानं खूप विचार करतात. ही लोकं हळवी पण असतात.
हं.
ही लोकं एकट्यात सुद्धा रडतात.
अच्छा. सगळं समोर नाही राहू शकत.
समोर बाहेरच्यांना दाखवतील की खूप मी स्ट्रॉंग आहे, हा, पण हे लोकांना शक्यतो आपण एकट्यात रडतेला सुद्धा बघतो.
मी खूप स्ट्राँग आहे. <chuckles> म्हणजे जसं नारळ म्हणतो आपण बाहेरून खूप हे आणि पण आतमधून खूप निर्मळ असतं.
हा, हो, ही लोकं अशीच असतात.
अच्छा.
ह्यांनी थोडासा माझ्या मते की आपल्या मनाच्या बरोबर डोक्यानं सुद्धा विचार करावा किंवा एखादा डिसिजन घेताना भावनिक होऊन जास्त डिसिजन घेऊ नये, हाच त्यांच्यासाठी एक उपाय आहे.
करावं. हं, हं, हं. अच्छा. तसंच 8 नंबरची व्यक्तीची स्वभाव हे काय कसं असू शकतं?
8 नंबर म्हणजे बघा, ची जन्मतारीख 8, 17 आणि 26 आहे.
हां.
ठीक आहे. यांचा मुलांक झाला 8.
8.
तर यांना आहे ना शनिग्रह लीड करतो.
हं, हं.
ठीक आहे. आता सगळेजण 8 नंबर म्हटलं, शनिग्रह म्हटला की सगळ्यांचे चेहरे पडतात, बापरे याचा जन्म 8 तारखेला झाला का, मुलांक 8 आहे का?
<chuckles> कारण असं म्हणतात ना, की शनीची कृपा किंवा दृष्टी हे दोन गोष्ट वेगळी आहेत.
बघा, ऍक्च्युली हे मिथ आहे.
हं.
शनिग्रह भले स्ट्रगल देतो, त्याला ना सगळ्या गोष्टी व्यवस्थित लागतात.
हं, हं.
तो आहे ना, एखाद्या समजा एखाद्या मूर्ती जेव्हा एखादा मूर्तिकार घडवतो, तासून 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 मूर्ती करतो आणि त्याच्या देवरूप त्याला करतो.
हं, हं. हं, हं.
तसं शनिग्रह त्या नंबरच्या लोकांना, मुलांक असलेल्या लोकांना ना खूप तासतो, म्हणजे खूप त्यांची परीक्षा घेतो, पण त्यांना यश देतो.
हं, हं, हं. शेवटी.
या लोकांना वयाच्या 35व्या वर्षानंतर यश दिसतं आपल्याला, पण हे यश असतं ना ते परमनंट असतं.
अच्छा.
हा, ते कमी नाही होणार.
ते कधी कमी नाही होणार.
8 नंबरच्या लोक आहेत ना, पण पहिल्यांदा त्यांना खूप स्ट्रगल, त्यामुळे हताश पण खूप होतात. त्यांनी हताश माझ्या मते होऊ नये, कारण की शनिग्रहाच्या दरबारात न्याय आहे.
हं, हं. हं, हं. म्हणजे शेवटी त्यांना पेशन्स थोडंफार ठेवायला लागेल गोष्टीसाठी.
हो, तुम्ही पेशन्स जर ठेवलात ना, तुम्हाला न्याय हा मिळणारच मिळणार.
हं. अच्छा.
फक्त पेशन्स ठेवणं गरजेचं आहे.
अच्छा. तसंच शेवटचा नंबर म्हणू शकतो आपण 9 नंबर.
अच्छा,
तर त्या 9 नंबरवाल्या व्यक्तींचा स्वभाव काय असू शकतो? 9 18.
त्यांचा मुलांक 9 आहे ना, त्यांची जन्मतारीख शक्यतो 9, 18 आणि 27.
हं.
ठीक आहे.
हं.
मुलांक 9 म्हणजे कोण, तर मंगळ ग्रह.
अच्छा.
ठीक आहे. मंगळ ग्रह म्हटलं की आपल्याला लाल कलर आठवतो.
हं.
तर हे रागीट असतात, पण समाजप्रिय पण असतात किंवा ह्यांना उदार भावनाची लोक असतात. मंगळ म्हणजे एक सैन्य म्हणू शकता, सैनिक कसा असतो तशा लोकांचा स्वभाव असतो.
हं, हं. हं, हं. अच्छा.
ठीक आहे. म्हणजे हे कठोर निर्णय पण घेतील. ह्यांना पटकन उत्तर द्यायची सवय असते.
ते तोंडावरती फटकन बोलतात आजकाल लोक.
तोंडावर पटकन बोलतात.
हं, हं.
त्यांना अन्याय सहन होत नाही.
हं, हं.
ठीक आहे. ही लोकं समाजसुधारक पण असतात. समाजासाठी काम करणारी पण असतात. ह्यांना लोकांची दया पण पटकन येते ॲक्चुअली.
हं.
त्यांच्या ना कधी-कधी अति तापटपणामुळं थोडंसं त्यांचं नुकसान होतं. पण ते NGO पण ही लोकं चालवलेली दिसतील. जसं सलमान खानचा मुलांक 9 आहे.
हं, हं, हं. अच्छा.
जर तुम्ही बघितलात तर त्याच्या रागामुळे तो खूप वादात पण आलेला आहे.
हां, भरपूर गोष्टीमध्ये.
पण तो बीइंग ह्युमन सारखे NGO पण चालवतो.
हं. म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत त्या व्यक्तीमध्ये.
हां, दोन्ही गोष्टी आहेत त्या व्यक्तींच्याकडे.
हं, हं.
ठीक आहे. बघा पूर्वी आपल्याला आता पत्रिकेचा थोडासा विषय घेते. मंगळ असलेली मुलगी नको किंवा मंगळला मंगळच पाहिजे असं म्हणतात.
हां, मंगळाला मंगळच पाहिजे असं काहीतरी.
त्याच्या पाठीमागचं कारण काय होतं माझ्या मते बरं का, तर मंगळ असलेल्या लोकांना आहे ना, ज्यांचं मंगळ आहे ग्रह, त्यांना आहे ना आपलं मत मांडण्याची सवय असते.
हं, हं. हं, हं. अच्छा.
तर पूर्वीच्या काळात कसं होतं ना, स्त्रियांनी चार लोकं बसलेली असतील त्यांच्यासमोर आपलं मत लगेच मांडायचं नाही किंवा त्या स्वतःच्या पायावरती, मंगळ असलेले लोकं स्वतःच्या पायावरती उभा राहण्याचा प्रयत्न करतात.
मत नाही मांडू शकत. हं, हं. बरोबर. हं.
म्हणजे स्वतःहून काहीतरी बनण्याचा प्रयत्न करतात. त्यांची खूप इच्छा असते आतनं, की मी काही ना काहीतरी बनावं.
अच्छा. हं, हं.
माझ्या मते आजकालच्या ह्याच्यामध्ये ना मंगळ स्त्रियांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये मोस्टली मंगळचा गुण असणं खूप गरजेचं आहे.
हं. अच्छा.
कारण की आपण म्हणतो ना की पुरुष आणि महिला एकमेकांना खांद्याला खांदा लावून आता जातात किंवा ते आजकाल घर आणि जॉब हे दोन्ही सुद्धा सांभाळतात.
खांद्याला लावून, बरोबर. हं, हं.
तर तुम्ही शक्यतो बघा ज्यांचा मुलांक 9 आहे ना, हे त्यांना खूप छान जमतं अशा लोकांना घर आणि जॉब सांभाळणं.
अच्छा. हं. जसं तुम्ही सांगितलं आता 1 ते 9 नंबर, तसंच मी ऐकलं की कुवा नंबर. तर कुवा नंबर हा नेमका प्रकार काय असतो?
कुवा नंबर म्हणजे तुम्ही वाईल्ड कार्ड एंट्री म्हणू शकता.
अच्छा.
हा कुवा नंबर आहे ना, कधी कधी आपला पाठलाग करतेला सुद्धा दिसतो.
हं, हं.
जसं मुलांक आणि भाग्यांक आपल्यावरती खूप इफेक्ट करत असतात किंवा त्याच्यासारखा आपला स्वभाव असतो किंवा ते आपल्याला नेहमी लक्की आहेत आपण असं म्हणतो.
हं, हं. हं, हं.
पण त्याच्याबरोबर एक कुवा नंबर सुद्धा आहे.
अच्छा.
तो सुद्धा आपला पाठलाग करताना दिसतो.
म्हणजे एक शॅडो म्हणू शकतो आपण त्याला.
हां, किंवा वाईल्ड कार्ड एंट्री म्हणू शकतो. तुमच्या बर्थ चार्टमध्ये आपल्याकडे लोशो ग्रीड हे बर्थ चार्ट आहे.
अच्छा. हं, हं.
जर त्याच्यामध्ये कुठली जर कमी होत असेल आणि जर कुवा नंबर तो भरून काढत असेल तर तुमची लॉटरी लागली असं समजा.
हां, हां. अच्छा.
हो.
म्हणजे एखादा कमी कोणीतरी येऊन पूर्ण करतं, त्याला कुवा नंबर म्हणू शकतो.
हां. हो, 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 नक्कीच.
ओके. ठीक आहे. जसं तुम्ही म्हटलं कुवा नंबर, पण ते नंबर कसं काढायचं? त्याचं काही कॅल्क्युलेशन आहेत का?
हो. बघा, आपल्याला आपल्या जन्मतारखेचं वर्ष घ्यायचंय लास्टचं.
हां.
मग समजा एखाद्याचं जन्मतारखेचं वर्ष 2003.
हं.
ठीक आहे. जर मेलचं असेल 2003 तर 2003 ची बेरीज करायची आहे.
हं. 3.
2 + 3 5.
हं. 5.
जर मेलची कुवा नंबर काढायचा असेल तर आपल्याला त्या 5ला 11 मधून मायनस करायचंय.
अच्छा.
जो नंबर येईल.
तो त्याचा कुवा नंबर, म्हणजे 6 त्याचा कुवा नंबर आला.
कुवा नंबर 6 बरोबर.
तसं जर फिमेल असेल, तिला त्याच जन्मात जे इयर आहे म्हणजे 2003 आपण पकडलं, त्याचं 5 कॅल्क्युलेशन झालं, तर फिमेलला काय करायचंय, त्या 5 नंबरला 4 मध्ये प्लस करायचंय.
हं, हं. 3 हां. हं. अच्छा.
ठीक आहे, 4 + 5 9, म्हणजे 9 हा त्या फिमेलचा कुवा नंबर झाला.
हं. 9. कुवा नंबर झाला.
म्हणजे मेलनं 11 मधून वजा करायचंय आणि फिमेलनं 4 मध्ये प्लस करायचंय आपल्या बर्थ इयरला, बर्थ इयरच्या टोटलला.
प्लस करायचं आहे. अच्छा. हं.
हा झाला कुवा नंबर.
कुवा नंबर.
हो, हा कुवा नंबर काढणं सोपं आहे. बघा तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये कुवा नंबर जर समजा एखाद्याचा कुवा नंबर आला 5, पण त्याच्या पूर्ण बर्थडेटमध्येच 5 नंबर नाहीये, पण कुवा नंबर जर 5 निघाला तर तो खूप सारे योग त्याचे भरून काढतो.
हं, हं. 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 अच्छा.
हो, किंवा त्याच्या लाईफमध्ये आहे ना त्या 5 नंबरचा त्याला प्रेझेन्स कुठं ना कुठेतरी दिसून जाईल.
ओके.
हो, कुवा नंबर पण इम्पॉर्टंट आहे. आपण कॅल्क्युलेशन किंवा एखाद्याची कुंडली बघताना, न्यूमरोलॉजिकल कुंडली बघताना कुवा नंबरचा पण कधी कधी विचार करतो.
हं, हं. हो. जसं आपण ऐकलंय की कुंडलीमध्ये राजयोग असतं.
बरोबर आहे.
तसंच Numerology म्हणजे नंबरमध्येही राजयोग असू शकतं का?
आहेत, आहेत.
अच्छा.
न्यूमरोलॉजिकल 3 राजयोग आहेत.
हां.
ज्याच्या जन्मतारखेमध्ये 2, 5 आणि 8, 8 येतं, त्याला सर्वसिद्धी योग म्हणतात.
2, 5, 8. हं, हं. हं, हं.
ठीक आहे. अशा लोकांना ठराविक काळानंतर खूप सगळ्या गोष्टी मिळतात. ठीक आहे.
हं, हं.
तसंच दुसरा राजयोग आहे ज्याच्या जन्मतारखेमध्ये 4, 5 आणि 6 हे 3 नंबर जेव्हा येतात तेव्हा <clears throat> ह्याला सर्वसिद्धी योग म्हणतात.
4, 5, 6. ठीक. हं, हं. हं, हं.
ठीक आहे. तर हा योग आहे ना, या व्यक्तीला ना सर्व काही मिळतं, सगळ्या गोष्टी मिळतात, म्हणजे लवकर पण मिळतात किंवा ह्या त्यांच्या ह्याच्यामध्ये योग आहे त्यांनी थोडंसं आपलं काम मन लावून जर केलं किंवा त्याच्यावरती हा कॉन्सन्ट्रेट लावून केलं तर त्यांना खूप साऱ्या गोष्टी त्या पटकन अचीव करू शकतात.
हं. हं. कॉन्सन्ट्रेटली हां. हं.
तसं तिसरा योग पण आहे, त्याला राजयोग नाही म्हणता येणार, पण एक चांगला योग आहे न्यूमरोलॉजिकल, ज्याच्या जन्मतारखेमध्ये 9, 5 आणि 1, हा 1 हे जे नंबर्स आले तर ह्या लोकांना सुद्धा ठराविक एज नंतर मिळतं.
अच्छा. 9, 5, 1. हं. हं.
हा खूप साऱ्या गोष्टी मिळून जातात.
हं.
ह्यांनी हे जे 3 योग एखाद्याच्या कुंडलीत असतील किंवा एखाद्याच्या कुंडलीत 2 योग असतील दिसत आपल्याला एका वेळेस, एखाद्याच्या कुंडलीत फक्त 1 योग आलेला दिसतो, तर हे जे योग येतात ना त्या व्यक्तीने ना चांगला त्याचा वापर करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं.
हे 3 योग आहेत पण तुम्ही सक्सेस नाही झालात याचा अर्थ तुम्ही तुमचं जीवन व्यर्थ घालवलात.
अच्छा.
हो, तुम्ही तुमच्या एमकडे लक्ष दिलं नाहीये किंवा तुम्हाला एवढे चांगले नंबर्स देऊन सुद्धा, एवढा चांगला युनिव्हर्स सपोर्ट करून सुद्धा तुम्ही त्याचा वापर चांगला केला नाही असं मी म्हणेन.
अच्छा, म्हणजे असे एखाद्या नंबर व्यक्तीने कॉन्सन्ट्रेशन करून सगळं जेही ज्याला करायचं आहे, त्या गोष्टी केले तर 100% त्याला त्यातनं सक्सेस भेटणार आहे.
हो. हो, हो, हो. यांना युनिव्हर्स सपोर्ट करत असतं, पण त्याचा ते वापर करून घेत नाहीत.
अच्छा. अच्छा. जसं तुम्ही सांगितलं की 4 आणि 8 नंबर आणि मीही असं कुठे ऐकलंय की 4 आणि 8 नंबर याला खूप स्ट्रगल असतं. हे खरं आहे का?
नाही, हे पण मिथ आहे म्हणा किंवा स्ट्रगल म्हणता येणार नाही तो.
हं, हं.
कसं आहे, 4 नंबरवाल्यांना राहू लीड करतो आणि 8 नंबरवाल्यांना शनी लीड करतो.
हं, हं.
ठीक आहे. स्ट्रगल म्हणजे 4 नंबरवाल्यांचं ना डोकं जरा वेगळं चालतं.
हं.
त्यामुळे ते शक्यतो कुणाच्यात मिक्सअप होत नाहीत किंवा एकेकांना त्यांचे विचार पटत नाहीत.
होत नाही. हं.
ठीक आहे. आणि त्यांचं डोकं आहे ना, ते जरा वेगळ्या पद्धतीने चालत असतं.
हं.
आणि 8 नंबर हां.
म्हणजे जसं एखाद्याला सरळ जायचं पण तो सरळ नाही जाणार, तो थोडा वाकडा तिकडे जाणार.
हां, हां.
हां.
वाकडं-तिकडं जाणार. त्यामुळे ते स्वतःचंच कधी-कधी नुकसान करून घेतात.
नुकसान करून घेतात. बरोबर.
आणि ज्यांची जन्मतारीख 8 आहे, त्यांना शनी ग्रह लीड करतो.
हं. हं, हं.
शनी ग्रह जरासा स्लो सक्सेस देतो म्हणा किंवा खूप काय बरं म्हणतात, तासून घेऊन आपल्याला सक्सेस देतो किंवा मी एक पेढ्याचं उदाहरण नेहमी देते, की ज्यांचा जन्मतारीख 8 आहे, त्यांना जेव्हा पेढा खायचा असतो, तेव्हा त्यांना कोणीही पेढा आणून देत नाही.
हं, हं. देत नाही.
पण जेव्हा ते असं आशा सोडून देतात, की मला नाही खायचंय, हां, तेव्हा पेढ्याचा अख्खा बॉक्स आणून देतात.
तेव्हा नेमकं भेटत असेल.
त्यामुळं 4 आणि 8 लोकांनी आहे ना थोडे पेशन्स ठेवणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्यांच्या नंबर्समध्ये चांगले गुणसुद्धा आहेत.
हं, हं.
तसं त्यांच्यासारखे विचार कोण करू शकणार नाहीत. याचा त्यांनी चांगला वापर करावा. आपले चांगले विचार आणावेत आणि चांगल्या गोष्टी कराव्यात त्यासाठी.
हं, हं.
8 नंबरवाल्यांनी पेशन्स धरावेत. ठीक आहे. 8 नंबरवाले 8 ज्यांचा मुलांक आहे, त्यांनी <clears throat> शनिग्रह कसा न्यायी आहे, न्याय देणारा ग्रह आहे किंवा त्याला एकांत जरी आवडत असेल किंवा त्याला पण डिसिप्लिन आवडतं, त्याला खोटं बोलायला आवडत नाही.
हं, हं. नाही. हां. बरोबर. हं, हं.
तर शक्यतो त्यांनी खोटं कमी बोलावं किंवा त्या त्या नंबरचे जे गुण आहेत, त्या गुणांच्याकडे लक्ष देऊन जर काम केलं, तर बेटर राहील.
हं, हं. केलं. हां. अच्छा. म्हणजे इन शॉर्ट म्हणू शकतो की लक्षपूर्वक त्याने काही गोष्टी केल्या तर ते होऊ शकतं.
हो. हां, कुठलाच ग्रह चुकीचा नाहीये किंवा कुठलाच ग्रह खराब नाहीये.
हं, हं.
प्रत्येक ग्रहांना आपापले चांगले गुण आहेत आणि वाईट गुण आहेत.
गुण आहे, वाईट आहे. बरोबर.
त्यातले चांगले गुण जर तुम्ही घेऊन त्याचा वापर चांगला केला, तर ऑब्व्हियसली चांगलं होणार आहे.
हं, हं. कारण फक्त वाईट गोष्टीकडे आपण लक्ष देत राहिलं तर ते
हां, आपल्याकडे कसं आहे ना, आपण वाईट गोष्टींकडेच जास्त लक्ष देतो.
बरोबर आहे. <chuckles>
बघा, मंदिरात कमी आणि वाईन शॉपच्या बाहेर जास्त लोकं दिसतील.
बाहेर <laughs> त्यांना हॅपीनेस लवकर भेटतं ना तिथं.
<chuckles> खरं आहे ना? हां.
<chuckles> तर देवाकडे कसं त्यांना मागायला लागतं.
हां, त्यामुळं शक्यतो आपण चांगल्या गोष्टींच्याकडे लक्ष देऊन जर काम केलं, तर त्याचा तुम्हाला फायदा होतो.
बरोबर आहे. पण हां, शेवटी देवाकडे मागितलं तुमचं चांगलंच होणार आहे आणि जसं तुम्ही म्हटलं वाईन शॉपकडे ते एक थोड्या टाईमनंतर ते त्यांना त्रासदायकच होणार आहे.
हो.
बरोबर. तर thank you so much madam, तुम्ही आमच्या चॅनलमध्ये आला आणि तुम्ही बरेचसे माहिती लोकांना दिलेले आहेत. तर तुमच्याही डोक्यात काहीतरी गोष्टी आता चालू झाली असेल की हे काय असू शकतं, हा नंबर काय माझ्या लाईफमध्ये काय करू शकतं. तर असेच बरेचसे प्रश्न अजून आहेत, ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये 100% दाखवणार आहोत. तर मित्रांनो, असेच बरेचसे काही गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही मेसेज ड्रॉप करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.